तर इथे एन्जिओग्राफीची सोय नाही. एन्जिओग्राफीची सोय नसल्यामुळं आणि दवाखान्याची परिस्थिती नसल्यामुळं अशा लोकांचे खूप हाल होत आहेत. तर आपण पंढरपूर उपरुग्णालयाला एक एन्जिओग्राफीची सुविधा करून द्यावी. आणि इथं बऱ्याचशाच महाराष्ट्र शासनानं सुखसुविधा दिल्या त्या, परंतु त्या ठिकाणी स्थानिक चोवीस तास काम करणारे डॉक्टर इथं नाही आहेत. आमची खूप दिवसापासून मागण्या आहेत की इथं जे डॉक्टर येत आहेत ते आपल्या दवाखान्यातल्या बाकीच्या ओपीडी बघून नंतर येतात, तोपर्यंत इथं पेशंटचे खूप हाल होत आहेत. डिलिव्हरीचे जरी पेशंट इथं आले तरी त्यांना बऱ्यापैकी आम्हाला काही सुविधा नसल्यामुळं सोलापूरला रेफर करावं लागतं. आरोग्यमंत्री आहात आणि पंढरपूर पुढे रोज एक लाख भाविक येतात, पैकी बरेचसेच गोरगरीब आहेत आणि ते पाटील हॉस्पिटलला येतात, तर त्यांच्या आपल्या रूपातून सेवा घडावी त्यांची हीच आमची पंढरपूर तालुक्याच्या वतीनं एक विनंती आहे. दुसरी गोष्ट साहेब, आज आपण इथं स्टेजवर जर बघितलं तर बरेचसेच लोक आपल्याला इथं दिसत नाहीयेत. वास्तविक पाहता ज्यांनी हे उपरुग्णालय स्थापन केलं, ज्यांनी इथं जागा दिली आणि ते आपल्याबरोबर आपले सहकार्य पण राहिलेले आहेत, असे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांचं शासनाच्या वतीनं पत्रिकेत नाव टाकण्यात आलं नाही, त्यामुळं ते उपस्थित नाहीत. चालू आमदार सुद्धा या ठिकाणी इतक्या चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित नाहीत. याचं कुठेतरी शासनाकडनं चुकतंय का, प्रशासनाकडनं चुकतंय का, याची आपण शहानिशा करावी. कारण इतका चांगला कार्यक्रम तुम्ही इथं ठेवला असताना आमच्या नेते लोकांना जर तुम्ही विश्वासात घेत नसाल, अहोरात्र इथं चोवीस तास आपल्या रुग्णालयाला ते जेवढे डॉक्टर सेवा करते तेवढे पदाधिकारी सेवा करते, त्यामध्ये प्रशांत परिचारक आहेत, त्यांचं पत्रिकेत नाव नसल्यामुळे मी त्या खंत व्यक्त करतो आणि या कार्यक्रमात त्यांचं जाहीर या कार्यक्रमाचा निषेध करतो की अशा माझ्या आमदारांना तुम्ही कार्यक्रमाला बोलवणार नाही, मग कुठल्या कार्यक्रमाला बोलवणार आहे? आपण तर मित्र पक्षातले आहोत, आपण ते तर बीजेपीचे दोन्ही आमदार आहेत, ते जर ह्या कार्यक्रमाला येत नसतील तर ह्याची सुद्धा आपण चौकशी करावी. दुसरी एक अशी मागणी आहे साहेब की
आपण त्या ठिकाणी घेतो त्यावेळेस स्वतःचा वैयक्तिक मान पान अपमान हे सगळं विसरून जनतेच्या भल्यासाठी त्या ठिकाणी आपण जायला पाहिजे, हे तुमच्या नेत्यांना सुद्धा माझी कळकळीची विनंती. ह्याच्यामध्ये कुठलाही दुजाभाव नाही, कुठलंही पक्षीय राजकारण नाही. ज्या ज्या वेळेस संपूर्ण महाराष्ट्रातनं ज्या ज्या फायली माझ्याकडे येतात आरोग्याच्या बाबतीतल्या, त्या त्या फायली तात्काळ, मग हा राष्ट्रवादीचा आहे का, तो काँग्रेसचा आहे का, तो बीजेपीचा आहे का, तो शिवसेनेचा आहे, तो आरपीआयचा आहे का, तो आणखी कुठला आहे, हे कुठलंही न बघता आरोग्याच्या व्यवस्था माझ्या साडेबारा कोटी जनतेला मिळाल्या पाहिजे एवढा ध्यास घेऊन त्या ठिकाणी मी कुठलाही पक्षीय मतभेद न करता त्याला मंजुरी देतो. आणि त्या आधारे लोकार्पण किंवा भूमिपूजन लोकांच्या हितासाठी घेतलेला ध्यास, ह्याला जर कुणी जर त्याला नख लावत असेल, अशा गोष्टीचाही मी ह्या व्यासपीठावरनं सगळ्यांच्या साक्षीनं निषेध करतो. आज.